नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Khamgaon ते पंढरपूर रस्ता हा वेगवेगळ्या कारणाने चर्चेत असलेला राज्य रस्ता आहे. अनेक ठिकाणी अर्धवट कामे आहेत आणि अर्धवट कामे असतानाच संबंधित यंत्रणेने टोल नाका सुरू करण्याचा सुद्धा घाट घातला होता. मात्र काही सुजाण नागरिक न्यायालयात गेल्याने तो रस्ता जरी अर्धवट स्थितीत झालेला असला आणि टोल नाका सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न जरी होता तरी तो अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही. आणि याच रस्त्यावरील केज ते कळंब दरम्यान मांजरा नदीवर पुलाचेही काम त्याच गुत्तेदाराने केलेले आहे. केलेले आहे म्हणण्यापेक्षा मागच्या कित्येक वर्षांपासून हे काम अद्याप अर्धवट स्थितीत आहे आणि त्यामुळे हजारो वाहनं जे या रस्त्याने येतात त्या वाहनधारकांना अगदी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मांजरा धरणावरील जो पूल आहे तोही अर्धवट असल्याने अगदी बाजूलाच असलेल्या आणि अतिशय कमकुवत असलेल्या पुलावरून सध्या वाहतूक सुरू आहे. एवढेच नव्हे तर पुलाच्या दोन्ही बाजूला सुमारे दीड किलोमीटरचा रस्ता अगदी खड्डेयुक्त झालेला आहे. धुळीचे प्रचंड लोट आणि गुडघाभर खड्डे या रस्त्यातूनच लोकांना आपली वाहने घेऊन जावे लागतात. यासाठी कित्येकदा केज विकास संघर्ष समितीच्या वतीने आंदोलने झाली. एवढेच नव्हे तर केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांनीही या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांच्याही पत्राला केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. संबंधित मंत्रालयातील विभागाने त्या गुत्तेदाराला पत्र काढले आणि काम तात्काळ सुरू करण्याची तंबी दिली, मात्र तेही पत्र धुळखात पडलेले आहे. आणि आता काही दिवसांपासून या रस्त्यावर या पुलाच्या दोन्ही बाजूला थोडीशी हालचाल दिसू लागलेली आहे. मातीचे ढिगारे त्या ठिकाणी आणून टाकल्या जात आहेत. मात्र काम एवढ्या संथ गतीने आहे की लोकांनी फक्त ओरडू नये, काम सुरू आहे असं तर दिसावं, परंतु काम कसल्याही प्रकारचं होऊ नये अशा प्रकारची अवस्था सध्या त्या कामाची आहे. एक दोन कर्मचारी आणि एका दुसरं टिप्पर त्या ठिकाणी कधीतरी दिसतं आणि मातीचे ढिगारे त्या ठिकाणी उलटल्या जात आहेत. मात्र अशा प्रकारे आणि एवढ्या संथ गतीने जर हे काम सुरू असेल तर आणखी काही महिने म्हणण्यापेक्षा काही वर्ष हा पूल कार्यान्वित व्हायला वेळ लागणार आहे. कारण आपण पाहू शकता जो जुना पूल आहे तो अतिशय कमकुवत झालेला आहे आणि दोन्ही बाजूला तो अगदी ते ॲप्रोचेस कधी त्या पुलापासून वेगळे होत आहेत आणि कधी त्या ठिकाणी खड्डा पडतोय अशी भीती निर्माण झालेली आहे. कारण मागच्या काही वर्षापूर्वी आपण असंच पाहिलेलं आहे की महाड पोलादपूर ठिकाणी असलेला हा सावित्री नदीवरील पूल आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालेली जीवितहानी, अशीच भीती या रस्त्यावरून आणि या पुलावरून जे वाहनं घेऊन जात आहेत त्यांना वाटू लागलेली आहे. मात्र प्रशासन ढिम्म आहे आणि अधिकारी निगरगट्ट झालेले आहेत.